ज्यांनी बजेट सादर केलं अशा आजच्या आदरणीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन. एका महिन्यात बजेट सादर करण्याची किमया जर कोणाच्या राज्यात होऊ शकते.
आणि माजी आमदार मार्गदर्शन केला, त्यामुळे 100% आपला विजय आहे, कारण ह्यो बालेकिल्ला भाजप.
12ची सभा सुरू झाली आणि आम्हाला यायला 2, 2:15 झाले, परंतु अगदी शेवटचे 2-3 दिवस राहिले असल्यामुळे जो जो आग्रह धरेल की जरा आमच्या घरी चला, जरा इथे ठरलेलं नाही पण बोला 5 मिनिटं, ते करावं लागतं. तर मतदार राजा असतो. 47च्या आधी, देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधी राजा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, 47 नंतर मतपेटीतून जन्माला यायला लागला. त्यामुळे जो राजा होणार आहे, निवडून येणार आहे, त्याला तो जो परमेश्वर आहे आपला मतदार, हे उशीर होतोय पुढे झाला असं म्हटलं तो दाखवतो म्हटलं, बरं गुप्त मतदान आहे, कळत पण नाही ना कोणाचं बटन म्हणून. ते मला क्षमा करा. येत्या 7 तारखेला महाराष्ट्रामध्ये 12 जिल्ह्यांच्या जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुका आहेत. आपल्या जिल्ह्याची पण आहे, पश्चिम महाराष्ट्रातल्या 5 जिल्ह्यांची आहे. त्या निवडणुका पहिल्या 5 तारखेला होणार होत्या, पण स्वर्गीय अजितदादांच्या अपघाती निधनामुळे 3 दिवस राज्यात दुखवटा होता, त्यामुळे उमेदवारांना प्रचार करता आला नाही, म्हणून निवडणूक आयोगाने 2 दिवस वाढवून दिले आणि आता 7 तारखेला निवडणूक, पण 9 तारखेला निकाल आहे. त्या निवडणुकीमध्ये वांगी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार स्नेहाताई सुशांत महाडिक ताई नमस्कार.
उठून उभं राहा.
आणि वांगी पंचायत समिती गणाचे उमेदवार सौ मनीषाताई राजेंद्र पाटील अशा दोघांच्या प्रचारासाठी आणि तिसरा उमेदवार
नेवरी पंचायत समिती गणाची.
लक्ष्मण कनसे, नेवरी पंचायत समिती, असा एक जिल्हा परिषद आणि काही गावं पंचायत समितीला एका जोडलेली, काही गावं पंचायत समिती दुसऱ्या जोडलेली अशी निवडणूक आहे. त्यामुळे प्रत्येकाला एक जिल्हा परिषदेचं मत आणि आपली गावं ज्या पंचायत समितीत येतात ते पंचायत समितीचं मत, अशी दोन मतं देता येतात. आणि त्यामुळे तुम्हाला इतके लोक भाव देत आहेत, येत आहेत काय, नमस्कार करतायत काय, दोन दोन मतं आले ना तुमच्याकडे. गमतीचा भाग सोडून, पण अशी जी वांगी जिल्हा परिषद गटाची निवडणूक आहे त्या निवडणुकीला प्रचारासाठी ही सभा आयोजित केली आहे. त्याला व्यासपीठावर उपस्थित पृथ्वीराज बाबा देशमुख जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, माजी आमदार आहेत, संग्राम भाऊ देशमुख जे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि पुन्हा जिल्हा परिषद यावी यासाठी ते जीवाचं रान करतायत. आमचे खूप जुने कार्यकर्ते, ज्या काळात ह्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करणं हे वेड्याचं लक्षण मानलं जातं. काय वेडा आहे राजाराम गबावलं पतंगरावांशी जमून घ्यायचं, मुलाला नोकरीला लावायचं, ऊस लवकर घालायचा कारखान्याला, अशा काळातही नाही बाबा मी भारतीय जनता पार्टीचं काम करणार असं म्हणणारा आमचा ज्येष्ठ नेता राजाराम गरुड, दत्तूशेठ सूर्यवंशी, आमचे जिल्हा सरचिटणीस विलास काळेबाग, विकास सूर्यवंशी, विशाल मोहिते, सिंधुताई मोहिते, व्यासपीठावर सर्व मान्यवर. आणि दुपारची सभा ही साधारणतः लोकांनी यायला सोयीची नसते, पण तरीही दुपारच्या वेळेला इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी. माझ्या आधी अनेक वक्ते बोलले आहेत, त्यामुळे त्यांचे मुद्दे आणि माझे मुद्दे याची दुरुक्ती म्हणजे पुन्हा तेच मांडणं बरोबर नाही. त्यामुळे मी सुरुवातीला असं म्हणेन की त्यांनी जे जे मांडलं तेच मला मांडायचं होतं. त्याला संस्कृतमध्ये मम म्हणतात, तुम्ही म्हणाल तेच मला मांडायचं होतं. पण त्या व्यतिरिक्त काही आकडेवारी मी आपल्या सगळ्यांसमोर मांडणार आहे, कारण सभा जरी असली तरी तुम्हाला मी इथून उठल्यापासून काम देणार आहे. आता तुम्ही मतदान करणार की नाही कमळाला हे काय कोणाला भविष्य कर्त्याला विचारलं पाहिजे का? कारण तुम्ही दुपारच्या उन्हात बसला तुम्ही बीजेपीलाच मतदान करणार. पण मी तुम्हाला आणखीन काय सांगणार की तुम्ही बीजेपीला मतदान करा. तुम्ही म्हणा की वेडा आहे की काय, आम्ही करणार आहोत, पुढचं बोल बाबा. उद्यापासून किंवा इथून बाहेर पडल्यापासून 100-200 भाऊबंद, नातेवाईक, मित्र, नोकरीच्या ठिकाणचे सहकारी, व्यवसाय असेल तर ग्राहक, यांना आपण सांगितलं पाहिजे की तुम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करा. म्हणजे तुम्हाला विचारतील की का मतदान करायचं, तर त्याच्या आधीच एक काम असं देतो की इथून गेल्यानंतर आपल्या विरोधी उमेदवाराला भेटायचं, नमस्कार करायचं, आपल्या घरी बोलवायचं, चहा पाजायचं आणि त्यांना म्हणायचं की तुम्हाला मतदान का करायचं, तर ते तुम्हाला म्हणतील की विकास, गुळगुळीत शब्द, विकासासाठी मतदान करायचं. मला परवा एक कविता छोटीशी एक लाईनची एकाने ऐकवली. दोन जण एकमेकाला विचारतात, विकास म्हणजे काय रे भाऊ? तर दुसरा म्हणाला की जो दिसत नाही तो विकास आणि निवडणुकीत तो महाविकास होतो तो विकास. तर दर 5 वर्षांनी सांगायचं विकास. त्या विरोधी उमेदवाराला असं विचारा की देशाला स्वातंत्र्य कधी मिळालं? 15 ऑगस्ट 1947. हे आमचं लहान पोरगं खेळत बसतंय ना, त्याला काही निवडणूक बिवडणूक पडली नाही, पण त्यालाही स्वातंत्र्य कधी मिळालं माहिती नाही. 15 ऑगस्ट 1947 स्वातंत्र्य मिळालं, लगेच निवडणुका नाही सुरू झाल्या. पंडित जवाहरलाल नेहरूंना आपण पंतप्रधान केलं. 50 साली बाबासाहेबांनी लिहिलेली घटना आपण स्वीकारली. ती घटना स्वीकारल्यानंतर त्या घटनेच्या आधारे 51 साली पहिली निवडणूक झाली. मग मात्र 5 वर्षांनी लोकसभा, 5 वर्षांनी विधानसभा, 5 वर्षांनी ZP, 5 वर्षांनी ग्रामपंचायत, हे ढीगभर इलेक्शन झालं. सगळ्या निवडणुकात म्हणजे त्या विरोधी, आता मी तुम्हाला त्या विरोधी उमेदवार, विरोधी कार्यकर्ता, विरोधी नेत्याशी संवाद साधायला सांगतोय की त्यांना म्हणायचं की या ढीगभर निवडणुका झाल्या, त्यातल्या 90% मला तुम्हीच विजयी झाला. मग देशात तुम्ही, राज्यात तुम्ही, जिल्ह्यात तुम्ही, तालुक्यात तुम्ही, बँकेवर तुम्ही, पतसंस्थेत तुम्ही, मार्केट कमिटीत सगळीकडे तुम्ही. तर तुमचे हातपाय बांधले होते का विकास करायला? आता मत मागताय तुम्ही विकास करण्यासाठी. तुम्ही काही विकास केला नाही. दर 5 वर्षांनी आला आणि सगळी मतं आमची झाडून घेऊन गेला. मला गोष्टी सांगण्याची फार सवय आहे, कारण मी छोट्या गावात राहतो, शेतकऱ्याचा पोरगा आहे. एका बाजूने 2.5 एकर कोरडवाहू शेतकऱ्याचा मुलगा, भागलं नाही मग मुंबईत माझे वडील मिलमध्ये कामगार झाले म्हणून कामगाराचा मुलगा. तर मला फार गोष्टी सांगायला आवडतात, अर्ध्या सेकंदाच्या असतात, मोठ्या नसतात गोष्टी. तर एकदा काय झालं की एका गावामध्ये निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराला पांढरे कपडे घातलेले असे राज्यकर्ते गेले. भराभरा गाड्या थांबल्या, भराभरा लोक उतरले आणि मग त्यातला तो जो नेता आहे त्याने नाकाला रुमाल लावून म्हणाला, अरे कोण इथे कचरा काढणारा येतो की नाही? एक म्हातारी आमची बसली होती. आमची म्हातारी म्हातारा हे फार मजेशीर असतं, कारण आयुष्यभर अनुभव घेतला जातो. हो म्हणाले, कचरा काढणारा येतो, दर 5 वर्षांनी येतो आणि सगळी मतं झाडून घेऊन जातो.
दर 5 वर्षांनी यायचं आणि गरिबी हटवचा नारा मारायचा. राज्य करताना कधीच माणसं श्रीमंत व्हावीशी वाटली नाही, कारण ती श्रीमंत झाली तर मला कोण विचारणार? समजा मी कामगाराचा पोरगा आहे, पण माझी गाडी आली तर गावातल्या नेत्याची गाडी बघायला मी कशाला जाणार, कारण तुझी पण आहे माझी पण आहे. पण त्याच्या गाडीच्या मागे आम्ही धावणार कशाला हो म्हणून. ते दिवस गेले. आणि त्यामुळे राज्यकर्त्यांनी कधीही जनता श्रीमंत व्हावी यासाठी प्रयत्न केला नाही. त्याने 8-10 हजार रुपयाच्या कारखान्याच्या हंगामी नोकरीवर राहायचं. बरं, आपलंही बरं आहे, आपण कमी कर्जात राहणारे लोक, त्यामुळे 4 महिन्याची नोकरी ते किराणाला मिळतात आणि मग 8 महिने शेतीवाडी आहेतच, गुरुबीर आहेतच. ह्याने मात्र यांचे कारखाने उभे करायचे, 300-300 400 कोटीची कर्ज घ्यायची, ती बुडवायची, मग तो कारखाना लिलावात काढायचा, मग यांनीच तो विकत घ्यायचा, जिल्हा बँकेच्या पैशाने विकत घ्यायचा. कमी किमतीत घेतलेला कारखाना पुन्हा थोडा बँकेचे कर्ज काढून थकवायचा आणि पुन्हा विकायला काढायचा. हे धंदे केले ना तुम्ही. मग आता कशाला मतं मागायला आला? कसला विकास तुम्ही करणार? पण मोदी 14ला पंतप्रधान झाले त्यावेळेला देश 11व्या नंबरला होता, आता 4थ्या नंबरला आला. पण 150 वर्ष ज्या ब्रिटिशांनी राज्य केली त्यांनाही आपण मागे ढकललं आहे. पीछे जाओ, आम्ही आमची आर्थिक प्रगती अशी झाली की पीछे जाओ. काल परवाकडे आपण 4थ्या नंबरवर येताना जपानला मागे टाकलं. जाणकार असं म्हणतात की 30 साली आपण जर्मनीला मागे टाकणार आहोत. जाणकार असं म्हणतात की 35ला आपण चायनाला मागे टाकणार आहोत. जाणकार असं म्हणतात की 2047 साली ज्यावेळेला देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला भारत अमेरिकेला मागे टाकणार आहे आणि भारत क्रमांक 1 वर होणार आहे. तर तुम्ही काय नाही केलं बाबा? तुम्हाला तर तुमचे कोणी हात पाय बांधून ठेवले होते? देशाच्या सीमा सुरक्षित करण्याचं काम तुम्ही का नाही केलं? मोदीजी पंतप्रधान म्हणून 11 वर्ष झाले, 2 मोठे बॉम्बस्फोट झाले की नाही? झाले. बदला घेतला, घुसून घुस के मारेंगे. त्यांची एक क्लिप आहे छोटीशी अर्ध्या मिनिटाची, तेव्हा ते बघितलं तर ते म्हणाले की घुस के मारेंगे. मारला सिंदूर ऑपरेशनमध्ये घुसून मारलं. मग हे तुम्ही घुसून मारणं का नाही केलं? आज टीव्ही पाहिले असतील, अमेरिका भारताकडे झुकली. ज्या ट्रम्पने, अमेरिकेच्या राष्ट्रप्रमुखाने 200% आपल्या मालाला तिकडे विकायला कर लावला होता. म्हणजे खोट, आम्हाला तुमच्याकडे माल विकायचा नाही, युरोपियन कंट्रींबरोबर आपण करार करणार. ट्रम्प घाबरला. 142 कोटीवाला हा देश, सगळ्यात मोठी बाजारपेठ, हे जर आपल्याकडे आले नाही आणि आपला माल इकडे विकायला दिला नाही तर अमेरिका संपून जाईल. 22 कोटीवाली अमेरिका, आम्ही 142 कोटीवाले. आज ट्रम्प नमले, त्यांनी 200% टॅक्स आपल्या भारतीय मालावरचा 18% केला. म्हणजे तुम्ही काय नाही केलं? पण तुम्ही म्हणाल की नाही ते कळलं हो ट्रम्प आणि चौथा नंबर वगैरे, पण आपल्या तालुक्याचं काहीतरी बोला. 14ला मोदीजी आणि 6 महिन्यानंतर देवेंद्रजी देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. जलयुक्त शिवाराची योजना आपल्या जवळजवळ महाराष्ट्रातल्या 32,000 गावांमध्ये ही जलयुक्त शिवाराची योजना व्यवहारात आली. जमिनीतला पाण्याचा साठा वाढवणे म्हणजे जलयुक्त शिवार. पावसाचा थेंब थेंब आपल्या गावात पकडून ठेवायचा, पळून जाऊ द्यायचा नाही, म्हणजे जलयुक्त शिवार. मी पुन्हा एकदा अगदी सामान्य साध्या भाषेत बोलतो. शेवटी जमिनीच्या खाली एक पिंप आहे, ते रिकाम आहे, ते भरणं म्हणजे जलयुक्त शिवार. पडणाऱ्या पाण्याला पकडायचं आणि त्याला जमिनीमध्ये जायला लावायचं की पाण्याची पातळी वाढली, तलावाला पाणी आलं, विहिरीला पाणी आलं. 32,000 गावामध्ये जलयुक्त शिवार झालं. आणि जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून तळ्याचं पाणी वाढलं, विहिरीचं पाणी वाढलं. ते सुरुवातीला पिण्यासाठी वापरायचा असा आदेश काढला, नंतर पिकासाठी वापरायला परवानगी. शेतकरी 3-3 पिकं घ्यायला लागला. ऊसाचा शेतकरी सुद्धा हे जे हक्काचं पाणी आलं त्याच्या विहिरीला 5 लाख तळी झाली हो, 5 लाख तळी. या तळ्याला ते प्लास्टिक पासून सगळं सरकारने दिलं. आणि त्यामुळे ट्रम्पचं बोलूया नको, 18% टेरिफचं बोलूया नको, सिंदूरचं बोलूया नको, पाण्याचं बोलूया. दरमहा 1,000 म्हणजे 12 महिन्याचे 12,000 शेतकऱ्यांना द्यायला सुरुवात केली. कशासाठी? तर शेतकऱ्यांना बी बियाणं आणि खतं घ्यायला पैसे मिळावे. गेल्या 11 वर्षामध्ये खतासाठी मारामाऱ्या झाल्या, असं एक वर्ष दाखवा. त्याआधी खत मिळायचं नाही, रांगा लावायला लागायच्या, गोळी मारवायचा, 2-4 शेतकरी मरायचे. मोदीजींनी सांगितलं की खतासाठी शेतकऱ्याला मारामार करायला लागू नये. मग त्यांनी अभ्यास केला तर लक्षात आलं की हे खत दुसऱ्याच कामासाठी वापरतात लोक. मग त्याला नीम कोटेड केलं की जे नीम कोटेड खत आहे ते खत शेतकऱ्यांचं आहे, ते बाकीच्या कुठे वापरायचं नाही. खताची टंचाई संपली, खताच्या रांगा संपल्या, बियाणाची रांगा संपल्या आणि मुबलक खतं आणि मुबलक बियाणं शेतकऱ्यांना मिळायला लागली. हे तर मोदींनी केलं जे तुम्हाला आधी करता आलं नाही.
धरणं अपुरी पूर्ण केली, कालवे अपुरे पूर्ण केले. आपल्या जिल्ह्यामध्ये टेंभूची योजना पूर्ण केली, विस्तारित टेंभूची पण पूर्ण झाली. म्हैसाळची विस्तारित म्हैसाळ 2 महिन्यात पूर्ण होणार आहे. थेट जतपर्यंत पाणी गेलं, पुढे सांगोल्यापर्यंत पाणी गेलं, मध्ये मंगळवेढ्यात पाणी गेलं. हे कोणाच्या काळात झालं? हे तुम्हाला आधी करायला काही अडचण होती का? हे एवढे मोठमोठे ब्रिज, वारकरी बरेच दिसत आहेत टोपी घातलेले, मी सुद्धा वारकरी आहे. वारकऱ्यांना पंढरपूरला जायचं, एक वारी आपली माऊलीची आळंदीहून निघणारी, एक माऊली आपली तुकोबारायची देहून निघणारी. 2-5 ऍक्सिडेंट होणारच. त्या रस्त्यांचं पालखी मार्ग म्हणून रुंदीकरण कोणी केलं? सिमेंट कॉन्क्रीटचे रोड कोणी केले? संपूर्ण पालखी मार्गावर स्वच्छ वारी या नावाने प्रत्येक मुक्कामाला 5-5 हजार संडास कोण देतं? 3-3 सेट त्याचे तयार असतात. इथे वारकरी उतरले तोपर्यंत एक सेट पुढच्या गावी जाऊन 5,000 टॉयलेट उभे करतो, की जेणेकरून वारकऱ्याने बाहेर, म्हणजे वारी ज्या गावी मुक्कामी असायची त्या गावात नंतर 7 दिवस लोक राहायचेच नाही, इतकी घाण आपण करायचो. काय करणार? टॉयलेट नाही, मग बाहेरच करणार. आता एकही वारकरी, 18 लाख वारकरी यावेळेला वारीत होते, 18 लाख वारकरी. मला आकडे माहिती आहेत तर मी सोलापूरचा पालकमंत्री होतो. 18 लाख वारकरी होते, कुठल्याही गावामध्ये घाण राहिली नाही. 5-5 हजार टॉयलेट लागले, रस्ते रुंद झाले, रस्ते सिमेंट कॉन्क्रीट झाले. हे करायला तुम्हाला काही अडचण होती? 700 वर्षाची परंपरा आहे आमच्या वारीची, 700 वर्षाची. का ना तुम्ही पालखी मार्ग तयार केला? का ना तुम्ही मुक्कामाच्या ठिकाणी टॉयलेट्स केले? का ना तुम्ही दर 50 किलोमीटर हॉस्पिटल छोटी निर्माण केली? जेणेकरून वारकरी थकला, अंगात ताप आहे, पाय दुखायला लागले, काटा बसला, लगेच हॉस्पिटलला जायचं. का ना तुम्ही केलं? अशी मोठी यादी आहे. दोन गोष्टी सध्या खूप चर्चेत आहेत, त्याची आकडेवारी बोलून मी माझं बोलणं संपेल. एक आकडेवारी मगाशी बोलता बोलता मी उल्लेख केला की शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये मोदी आणि 6,000 देवेंद्र असे 12,000 द्यायला लागले. देशामध्ये 9 कोटी लोकांच्या अकाउंटला वर्षाला 12,000 रुपये जातात. 9 कोटी. आपल्या जिल्ह्यामध्ये 3,86,196, 3,86,196. आपल्या तालुक्यामध्ये 40,000 लोकांना, शेतकऱ्यांना वर्षाला 12,000 रुपये मिळतात. ते सुरू झाले 21 हप्त्यापूर्वी. त्या 21 हप्त्याची रक्कम होते 2100 कोटी. फक्त आपल्या सांगली जिल्ह्याची, सोलापूर जिल्ह्याची सांगत नाहीये, 2100 कोटी रुपये या 21 हप्त्याच्या माध्यमातून मोदीजींनी आणि देवेंद्रजींनी शेतकऱ्यांना दिले.
अशीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, 2 कोटी 42 लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण मिळते. दर महिन्याला 4,000 कोटी, 12 महिन्याला 48,000 कोटी. म्हणजे गोव्याचं बजेट पण तेवढं नाही आहे, तिकडे छत्तीसगडचं पण बजेट राज्याचं तेवढं नाही आहे. एकट्या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीला 48,000 कोटी आपण खर्च करतो. मग विरोधक आमच्या तायांना म्हणतात की हे बंद करणार, तर त्यांचा शर्ट बघून म्हणा की शुभ बोल ताया, 2100 करणार म्हणा ना, तो बंद करून कशा म्हणतो? कारण ही चालू राहिली तर हे कुठल्याही निवडणुका जिंकू शकत नाही. पुरुष सुद्धा, पण आमची महिला, आमची माता भगिनी ही मिठाला जागणारी आहे, त्यामुळे ती रांग लावते आणि कमळ दाबते. म्हणून तर बिहारमध्ये 124ला मुख्यमंत्री 202 आले, महाराष्ट्रामध्ये 144ला मुख्यमंत्री 237 आले, 100-100 आमदार जास्त नाही. बहिणी म्हणाले घ्या, किती मतं पाहिजे घ्या. हे काय म्हणतात, त्यामुळे लवकर बंद करा. म्हणजे मग आम्ही म्हणाला बघू बा बंद केली, तर त्याला म्हणा की तू कशाला ती तमाशा करतो, तू जरा गणपतीला नारळ ठेव की आमचं जरा 2100 रुपये कर, म्हणजे जरा बरं होईल म्हणून. तर त्यांनी गणपतीला नारळ ठेवण्याने होणार नाही, नजीकच्या काळात होईल, थोडी आर्थिक स्थिती आपली सुधारते, त्याची होऊन जाईल सगळं. काल दोन महत्वाच्या गोष्टी मोदींनी डिक्लेअर केल्या महिलांसाठी. एक डिक्लेअर केली की आता दरमहा 1500च्या बरोबरीने 1 लाख रुपयाचं कर्ज विना तारण मिळणार, बिना गॅरंटी मिळणार. का? तर बँकेला 1500 रुपये पक्के येतात हे माहिती आहे, सरकारचे पैसे कुठे जात नाही, या महिन्याचे पण आले. मग बँक तुमच्याकडे तारण मागणार नाही, बँक तुमच्याकडे जामीनदार मागणार नाही, बँक तुम्हाला 1 लाखाचं कर्ज देणार. मोदीजींनी 22 राज्यामध्ये मुख्यमंत्री तरी किंवा उपमुख्यमंत्री बीजेपीचे आहेत त्यांना सांगितलं, मला 3 कोटी महिला लखपती दिदी करायच्या आहेत. लखपती दिदी म्हणजे काय, की ज्या ताईचं उत्पन्न वर्षाला 1 लाख आहे, म्हणजे महिन्याला 9,000 रुपये आहे, 12 9 8 असे 1,08,000 उत्पन्न असणाऱ्या मला 3 कोटी महिला तयार करायच्या. सगळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आदेश दिले. महाराष्ट्राची योजना येते, 1 लाखाचं कर्ज मिळेल तायांना, त्यातून ते व्यवसाय करतील. प्रत्येक जिल्ह्याला 10 कोटीचा मॉल बांधून मिळेल, बिग बाजार सारखा, की ज्यात केवळ महिला बचत गटाच्या वस्तू विकता येतील. महिलांना त्या मॉलमध्ये गाळ्याला डिपॉझिट द्यावं लागणार नाही, भाडं द्यावं लागणार नाही, तो माल विकाल, सगळे पैसे घरी घेऊन जा. अशा एक ना दोन अनेक योजना विरोधकांना विचारलं पाहिजे की आधी का नाही आणलं बाबा? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तुम्हाला सुचली नाही, शेतकरी नमो शेतकरी तुम्हाला सुचला नाही, मग हे करणाऱ्या मोदींनाच आम्ही मतदान करणार असं आपण त्या विरोधकाला वरून सांगायचं. आणि आपल्या सगळ्या नातेवाईकांना, मित्रांना फोन करून, बऱ्याच पूर्वी एका फोनला 10 रुपये लागायचे, आता 10 पैसे पण लागत नाही. त्यामुळे फोन करून सांगायचं की तू कुठे आहे सध्या, तुझ्याकडे कोण आहे उमेदवार, कमळ बघायचं आणि बटन दाबायचं. असं मोठ्या प्रमाणात तुम्ही पण उद्यापासून कॅम्पेनर म्हणजे प्रचार करणारे व्हा, यासाठी तुम्ही आलात. मत देणारच आहात तुम्ही, तुमचे घरचे पण देणार आहेत. हे उन्हात केवढं ऊन पडलं हो, तर तुम्ही येऊन बसलाय वाट बघत, पण इतरांना पण तुम्ही सांगा असं आवाहन करतो आणि मी माझं बोलून संपवतो.
धन्यवाद दादा. काही पण व्हावं, एका चांगल्या पक्षामध्ये काम करण्याची संधी या निमित्तानं आपण स्वतः उपलब्ध करून घेतली. आपला सन्मान होतोय सन्माननीय पालकमंत्र्यांच्या शुभ हस्ते.
हा कार्यक्रम वेळेअभावी लवकर आवरला.
रवींद्रजी, हा बोला.
शास्त्री सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील.